हापूस आंबा म्हणला की कोकण आणि कोकण म्हणलं की हापूस. दुर्दैवाने यावर्षी हापूससाठी सर्वसामान्य लोकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. यावर्षी का उशिरा होणार आहे? गेले काही वर्षाचा अनुभव घेता फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जी उपलब्धता हापूसची मार्केटमध्ये होती ती येणाऱ्या हंगामात मात्र नक्की नसणार आहे. हे आत्ता जे मोहर आले त्याच्यावरून मला सांगता येईल. पण फक्त मोहर आला म्हणजेच उत्पादन मिळालं असं नाही. गेले काही वर्षामध्ये आपण पाहतोय की आंब्यावर अनेक प्रकारचे रोग येत आहेत आणि ते कीटकनाशकांना आता रेझिस्टन्स झालेले आहेत की त्याच्यात त्याला ते दाद देत नाही.
फळांचा राजा म्हणून हापूसची जगमान्य अशी ओळख आहे. रायगड आणि कोकणामध्ये जर बघितला तर येथील जो रुचकर, चविष्ट आणि सुगंधी जो आंबा आहे तो खाण्यासाठी जगभरातील लोक हे या सीझनची वाट पाहत असतात. मात्र या वर्षीचा आंबा आणि त्याची प्रतीक्षा अधिक करावी लागणार आहे. काय आहेत त्याची कारणं हे आपण जाणून घेणार आहोत. अलिबाग तालुक्यातील संदेश पाटील यांच्या बागेमध्ये आपण आहोत आणि एकूणच आपण बघतोय की ज्या पद्धतीनं लांबलेला पाऊस, धुके आणि वातावरणातील वेगवेगळे बदल याचा फटका जसा इतर पिकांना बसलेला आहे तसाच आंबा पिकाला देखील याचा फटका बसलेला आहे. काय नेमकी त्याची कारणं आहेत, यंदाचा हापूस आंबा बाजारात केव्हा दाखल होईल, काय अंदाज आहेत आणि काय वातावरणातील बदल आहेत हे आपण जाणून घेतोय. सर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, एकूणच आपली मोठी अशी बाग आहे आणि त्या बागेचं आपण संपूर्णतः व्यवस्थापन पाहत असता, काय सांगाल यंदाचा हापूस आंब्याची चव कधी चाखता येईल?
हापूस आंबा म्हणला की कोकण आणि कोकण म्हणलं की हापूस. भौगोलिक मानांकन मिळवलेला हापूस या कोकणातील 5 जिल्ह्यांसाठी मिळालेला आहे आणि दुर्दैवाने यावर्षी हापूससाठी सर्वसामान्य लोकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर तुम्ही आता जो प्रश्न विचारलेला आहात की यावर्षी का उशिरा होणार आहे, तर यावर्षी पाऊस हा लांबला. जो सुरुवातीला हापूसला किंवा आंब्याला मोहर येतो कोकणामध्ये या 5 जिल्ह्यांमध्ये, हा वॉटर स्ट्रेस किंवा जमिनीतलं जे मॉइश्चर असतं किंवा आर्द्रता असते ही कमी झाल्यामुळं मोहर येत असतो आणि नंतरचा मोहर येत असतो तो थंडी वाढल्यामुळे येत असतो. तर यावर्षी असं झालं की पाऊस हा ऑक्टोबरच्या मध्यवर्तीपर्यंतच भरपूर प्रमाणात पडला, त्याच्यामुळं जमिनीत खूप चांगला ओलावा टिकून राहिला आणि त्याच्यामुळं जो वॉटर स्ट्रेसमुळे येणारा लवकरचा मोहर आहे तो कोकणामध्ये फार कमी प्रमाणात किंवा किंबहुना आलाही नाही असा तो मोहराचं प्रमाण राहिलेलं आहे. आमच्याकडे सुद्धा ऑक्टोबरमध्ये अगदी हार्डली अर्धा टक्का मोहर वगैरे आलेला आहे. त्याचेच कुठेतरी आता गोटीच्या आकाराचे किंवा सुपारीच्या आकाराचे आंबे आपल्याला इथे दिसत आहेत. बाकी तर असं मोहर आहे तो नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये, आत्ता ह्या डिसेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये मोहराचं प्रमाण चांगल्या प्रमाणात दिसून येत आहे. त्याच्यामुळं हा जो काही आंबा आहे हा बाजारात मार्च अखेरीस किंवा एप्रिलमध्ये सर्वसामान्यांना आणि सहज आणि भरपूर प्रमाणात उपलब्ध होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पण एकंदरीत गेले काही वर्षाचा अनुभव घेता फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जी उपलब्धता हापूसची मार्केटमध्ये होती ती येणाऱ्या हंगामात मात्र नक्की नसणार आहे.
हे आत्ता जे मोहर आले त्याच्यावरून मला सांगता येईल. धन्यवाद.
सर, एकूणच आपण बघतोय की लहरी हवामानामुळे टप्प्याटप्प्यानं जो काही मोहर येतो आणि त्याबरोबरच इतर जे काही हवामानातील बदल आहेत आणि त्यामुळे उत्पादनामध्ये घट होणार आहे का, काय सांगाल? एकूणच परिस्थिती काय आहे? मागील उत्पादनासारखं उत्पादन मिळेल का किंवा त्याहून घट होईल?
यावर्षी उत्पादन घटेल की वाढेल हे आत्ता सांगणं खरं कठीण आहे. पण यावर्षी मोहर आत्ता जो यायला लागला आहे त्याच्यामुळं आंबा उशिरा येणार एवढं नक्की आहे. मग उत्पादन घटेल किंवा वाढेल हे सांगण्यासाठी आपल्याला अजूनही 1-2 महिन्याचा कालावधी जाईल, कारण अजून मोहराचे दिवस गेलेले नाहीत. अख्खा डिसेंबर महिना जायचा आहे. म्हणजे डिसेंबरची आजची 12 तारीख आहे, म्हणजे अजून या महिन्यातले सुद्धा 18-20 दिवस आहेत. जानेवारी महिना किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या 15 दिवसातसुद्धा मोहर आला तरी त्याचे आंबे आपल्याला मार्केटमध्ये पाठवणं सहज शक्य असतं. त्याच्यामुळं किमान अजून पुढचे 2 महिने मोहरासाठी आहेत आणि त्या काळात किती मोहर येईल त्यानुसार आपलं ठरलं जाईल की आपल्याला उत्पादन किती मिळणार आहे. बरं, फक्त मोहर आला म्हणजेच उत्पादन मिळालं असं नाही. गेले काही वर्षामध्ये आपण पाहतोय की आंब्यावर अनेक प्रकारचे रोग येत आहेत आणि ते कीटकनाशकांना आता रेझिस्टन्स झालेले आहेत की त्याच्यात त्याला ते दाद देत नाहीत. त्याच्यामुळं बऱ्याच वेळेला मोहर येऊनसुद्धा तो वाचवता येत नाही, त्याचं पिकात रूपांतरण करणं कठीण होतं आहे. गेले 3 वर्ष थ्रिप्स किंवा फुलकिडे याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्यावर प्रादुर्भाव होतो आहे आंब्यावर आणि त्याच्यामुळे नुकसान होतं आहे. त्याच्यामुळे येणारे पुढचे 2-3 महिने ठरवतील की या मोहर किती येतो आहे, त्या मोहराचं फळात रूपांतरण होतं आहे का, हे सगळं ज्या वेळेला होईल त्याच्यानंतरच आपल्याला सांगता येईल, ठामपणे सांगता येईल की यावर्षी आंब्याचं उत्पादन कसं राहील. पण आत्ता मी तुम्हाला एवढं ठाम सांगू शकतो की यावर्षी फेब्रुवारी आणि मार्चमध्ये आंबा अत्यल्प राहील. एप्रिलपासून आंबा मात्र चांगला उपलब्ध होऊ शकेल, ज्या पद्धतीने आत्ता मोहर आलेला आहे. आणि तुम्ही जर पाहिलात तर काही झाडं मोहरलेली आहेत तर तेवढीच झाडांना पालवी आलेली आहे. तर ज्या झाडांना आता पालवी आलेली आहे त्यांना आता लगेच मोहर येणार नाही. त्या आंब्याला मोहर येण्यासाठी जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा उजेडेल, त्याच्यामुळे त्याचा मागचा आंबा येऊ शकेल. आणि हे सगळ्या प्रोसिजरमधून जेव्हा आपण बाहेर पडू त्याच वेळेला आपल्याला ठामपणे बोलता येईल की यावर्षीचं उत्पादन किती राहील.
सर, वातावरणातील जे हवामानातील बदल आहेत आणि रोगाचा प्रादुर्भाव, ज्या पद्धतीनं आंबे आहेत, मोहर आहेत आणि हे सगळे जे समीकरण आहे, रोगाचा प्रादुर्भाव याचा फटका मोठ्या प्रमाणावर बसतो. कशी काळजी घेता येईल आणि कसं हे नुकसान टाळता येईल? सध्या परिस्थिती काय आहे? आपण बघतोय की आंब्याचा मोहर खूप मोठ्या प्रमाणावर गळतोय देखील, ते सगळं रोखण्यासाठी काय आपल्याजवळ पर्याय आहे?
हवामानामध्ये बदल याच्याही पेक्षा जो काही कीटकांमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे त्याचा मोठा फटका आपल्याला बसत आहे. आणि दुर्दैवानं आपल्या कृषी विभाग किंवा विद्यापीठांमध्ये म्हणजे कृषी विद्यापीठांमार्फत जेवढं संशोधन होऊन शेतकऱ्यांना त्याचं माहिती द्यायला पाहिजे किंवा ती दिली गेली पाहिजे तेवढं ती दिली गेली जात नाही. आपण बऱ्यापैकी पाश्चात्य देशांच्या किंवा परदेशी संशोधनावरच अवलंबून राहतोय.
गेल्या अनेक वर्षात भारतामध्ये एकही कीटकनाशक किंवा बुरशीनाशक संशोधित केलं गेलं नाही आहे किंवा एकाही कीटकनाशकाचं किंवा याचं लेबल क्लेम सुरुवातीला आपण केलेलं नाही आहे. पाश्चात्य किंवा परदेशातून हे लेबल क्लेम येतात आणि त्याच्यानंतर त्याचे आपल्याकडे ट्रायल्स होतात आणि त्यानंतर बऱ्याच वेळेला शेतकरी, आणि असंही दिसून येतं की अनेक वेळेला शेतकरी सुरुवातीला वापरतात, त्यांना चांगले रिझल्ट्स आल्यानंतर कृषी विद्यापीठं किंवा शासनामार्फत त्याची शिफारस केली जाते. तर हे सगळं जर शेतकऱ्यांना कुठंतरी आपल्याला उपाय द्यायचा असेल किंवा कुठंतरी त्यांना रिलीफ, आराम द्यायचा असेल किंवा त्यांना त्यांचं भलं करायचं असेल तर शासनाने, कृषी विभागाने किंवा कृषी विद्यापीठांनी संशोधनावर चांगला भर द्यायला पाहिजे. आणि पीक संरक्षण हा एक कार्यक्रम चांगल्या प्रकारे त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून त्याच्यावर भरीव संशोधन व्हायला पाहिजे. आणि ते नुसतं संशोधन व्हायला नाही पाहिजे, तर ते संशोधन शेतकऱ्यांपर्यंत पोचवायला पाहिजे एक्सटेन्शनमार्फत. आपलं एक्सटेन्शन सध्या म्हणजे नावाला आहे, ते एक्सटेन्शन म्हणजे खरोखर शेतकऱ्यांपर्यंत पोचतंय का? शेतकऱ्यांना त्याची माहिती दिली जाते का? कृषी विभागाचे जे कोणी असतात अधिकारी त्यांना त्या त्या पिकाविषयी माहिती आहे का? त्यांना ट्रेनिंग दिलं जातं का? कारण कृषी किंवा ॲग्रिकल्चर हे इतकं मोठं फील्ड आहे की त्या फील्डमध्ये कृषीचा ग्रॅज्युएट किंवा पदवीधर एखाद्या पिकाबद्दल ठाम नाही सांगू शकत. तर त्याला आपल्या कोकणामधली जी काही पिकं आहेत, आंबा आहे, काजू आहे, भात आहे किंवा अजून जी काही पिकं आहेत त्या पिकांबद्दल त्यांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे, त्या पिकांवर येणाऱ्या रोगांविषयी माहिती द्यायला पाहिजे आणि मगच त्यांना फील्डवर पाठवायला पाहिजे. आपले एक्सटेन्शनचे लोकं फील्डवर किती जातात हा एक मोठा प्रश्नच आहे किंवा संशोधनाचा विषय आहे. तर आमची एक शेतकरी म्हणून कृषी विभाग, शासन, Maharashtra शासन आणि कृषी विद्यापीठं यांच्याकडे एक साधी सोपी मागणी आहे की संशोधन व्हायला पाहिजे आणि या संशोधनाचा जे काही परिणाम आहेत ते परिणाम शेतकऱ्यांपर्यंत पोचायला पाहिजे.
सर, मला सांगा की कोट्यावधीची या ठिकाणी विक्री होते, आंबा विक्री कोट्यावधीची होते, मात्र आता ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय की हा जो खर्च या ठिकाणी आंबा उत्पादनासाठी लागतो त्याचा ताळमेळ कुठे बसतोय का? शेतकरी संकटात आहे का? कोकणातील शेतकऱ्यापुढं आव्हानं नेमकी कोणती आहेत आता सध्या, ज्या पद्धतीनं वेगवेगळी कारणं आहेत, हवामान बदल असेल किंवा अवकाळी पाऊस असेल किंवा इतर सरकारचे जे धोरण आहे आपल्याला मदतीचं, ह्या सगळ्या एकूण प्रक्रियेबाबत आपली भूमिका काय?
सरकारच्या मदतीबद्दल म्हणाल तर सरकार कोकणातील शेतकऱ्यांना मदत देण्यास उदासीनच असतं. म्हणजे हा आजचा विषय नाही, हा अनेक वर्षाचा विषय आहे. दुर्दैवानं कोकणातले राजकीय नेतृत्व जे आहे तेही शेतीबद्दल उदासीन आहेत. हे मी दुर्दैव, आमचं दुर्दैव म्हणतोय. हा एक भाग झाला.
इथे चॅलेंजेस खूप मोठे आहेत. एकतर आपला पट्टा हा औद्योगिकरण होत आहे, त्याच्यामुळं आपल्याकडं प्रदूषण वाढत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांपुढं भरपूरच चॅलेंजेस निर्माण होत चाललेले आहेत. आणि त्या हिशोबाने शेतकऱ्यांना शासनाकडून मदत आर्थिक किंवा भरपाई ह्या स्वरूपात न मिळता हे चॅलेंजेस कसे फेस करायचे किंवा या चॅलेंजेसना, या आव्हानांना कसं तोंड द्यायचं हे खरं त्यांना त्याच्यासाठी मार्गदर्शन मिळालं पाहिजे. पण मी मगाशीच म्हटलं आणि ही माझी स्टेटमेंट आहे, ही मी पूर्ण विचारांती केलेली आहे, कोणावरही आकस ठेवून केलेली नाही. मी पूर्ण जबाबदारीने हे स्टेटमेंट करतोय की कोकणातल्या एकाही राजकीय पुढाऱ्याला शेतकऱ्यांविषयी आपुलकी नाही किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी काहीही पडलेलं नाही. तसा कोकणातला शेतकरी हा राजकीयदृष्ट्या पोरकाच आहे. त्याच्यामुळे कोकणातल्या शेतकऱ्यांना राजकीय मदत किंवा शासकीय मदत ही कधीच मिळत नाही किंवा मिळाली तरी ती कायमच अपुरी असते. आणि म्हणजे हे आमचं दुर्दैव आहे, याच्या पलीकडे मी काहीच बोलू शकत नाही. परंतु शेतकरी हा कोकणातला नेहमीच स्ट्रगल करतो, तो याच्यावर उपाय शोधत राहतो आणि स्ट्रगल करत जगत आहे. कोकणच्या शेतकऱ्यासमोर समस्या अडचणी तर खूप आहेत, पण तसा कोकणचा शेतकरी हार मानणारा नाही आहे, प्रयत्न करत राहतो आणि आम्ही त्याच्यावर आमच्या परीने उपाय शोधत असतो. म्हणजे कोकणचा शेतकरी शेवटी दोरी जवळ करत नाही एवढं नक्की. धन्यवाद.
एकूणच जो आहे ती बाजारपेठेबाबत काय सांगाल की कोकणातला शेतकरी आहे, त्याचं आंबा उत्पादन अधिक झालं तर बाजारपेठ उपलब्ध होते का? त्या पद्धतीनं त्याला सर्व सोयीसुविधा या ठिकाणी आहेत का Maharashtra त कोकणामध्ये? आंबा बागायतदार जो आहे त्याच्यासाठी बाजारपेठेची काय समीकरणं आहेत?
हापूस आंब्यासाठी बाजारपेठेची खरं अडचण नाही आहे. फक्त हापूस आंब्यासमोर अडचण जी आहे की हापूसच्या नावाखाली जो इतर राज्यातला जो आंबा येतो की जो हापूस सदृश्य दिसतो पण तो हापूस नाही आहे, त्याचं मिक्सिंग करून जे विकलं जातं किंवा तो आंबा जो हापूस म्हणून विकली जातो, हा खरं हापूस समोरची समस्या आहे. अन्यथा हापूसला बाजारपेठ जगभरात आहे. हापूस तुम्ही कुठेही घेऊन जा, तो जर खरोखर म्हणजे अस्खलित हापूस असेल, ओरिजिनल हापूस असेल, या 5 जिल्ह्यातला हापूस असेल तर त्याच्याबद्दल त्याला विक्रीला कुठंच अडचण येणार नाही. बाजारपेठा घाऊक बाजारपेठा आहेत, एक्सपोर्टसाठी मोठं हे आहे, अनेक ठिकाणी एक्झिबिशन्स किंवा महोत्सव लागतात, आज घरगुतीसुद्धा विकता येतात. हापूस आंब्याला विक्रीसाठी अडचणी फक्त एकच आहे की हापूसच्या नावाखाली परराज्यातला किंवा इतर ठिकाणचा जो डुप्लिकेट आंबा विकला जातो, हापूससारखा दिसणारा आंबा विकला जातो, हीच एक खरी महत्त्वाची अडचण आहे. आणि शासनाच्या स्तरावर त्याच्यावर थोडंसं बंधन यायला पाहिजे की इतर राज्यातला तो आंबा हापूस म्हणून विक्रीसाठी त्यांनी त्यांना बंदी घालायला पाहिजे, कारण आम्ही हापूससाठी भौगोलिक मानांकन मिळवलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आणि हा जो आपला कोकणातला हापूस आहे हा नक्कीच सरस आहे आणि ज्या वेळेला लोकं हा आंबा खातात त्यावेळेला ते त्याचं कौतुकही करतात आणि परत परत मागत असतात. हापूस विक्रीसाठी अडचणी नाही आहेत, फक्त हापूसमधली भेसळ थांबवणं गरजेचं आहे.
जानेवारीपर्यंत हा आंबा त्याची पहिली पेटी जी आहे ती बाजारात जाते, मात्र आता कोणत्याही हालचाली दिसत नाही. छोटं फळ देखील बागेमध्ये आता या ठिकाणी लागलेलं दिसत नाही, किंबहुना त्याची संख्या देखील कमी आहे. अशी जर परिस्थिती राहिली तर भविष्यामध्ये आंब्याचे दर कसे असतील हा शेवटचा प्रश्न.
मीच दर 14 जानेवारीला आंबे मार्केटला पाठवायचो, पण गेले 3-4 वर्ष मला ते शक्य नाही झालं. गेल्या वर्षी मी फेब्रुवारीमध्ये पाठवलं होतं, यावर्षी तर मला मार्च अखेरीलाच आंबे पाठवणं शक्य होईल. आता हे चॅलेंजेस वाढत चाललेले आहेत. ठीक आहे, यावर्षी फेब्रुवारी आणि मार्चमध्ये दर चढेच राहतील. एप्रिलमध्ये सुद्धा चांगले दर मिळायला हरकत नाही, कारण तसं हापूस आंब्याचं नाव चांगलं आहे. हापूस आंब्याला जगाच्या पाठीवर सगळीकडे मागणी आहे. आपण हापूस आंब्याला इस्पेशली म्हणजे आत्ता मला जसं म्हणायचं की भौगोलिक मानांकन, GI मानांकन मिळालेला आंब्याचं मार्केटिंग करायला पाहिजे. आम्ही ते करत आहोत. हापूस हा या 5 जिल्ह्यातलाच आहे आणि ह्या पद्धतीने हापूसचं मार्केटिंग झालं तर हापूसला म्हणजे हापूस शेतकऱ्यांना फार काही अडचणी येणार नाहीत. बाकी खर्च तर मात्र वाढत चालले आहेत, कारण टॅक्सेशन आता कीटकनाशकांवर, बुरशीनाशकांवर प्रचंड प्रमाणात टॅक्सेशन वाढलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्या किमती वाढलेल्या आहेत. लेबर प्रॉब्लेम किंवा मजूर हा तर प्रश्न कोकणामध्ये एक मोठी समस्या आहे आणि कॉस्टिंग खूप जास्त आहे. तर या सगळ्यांचं जर गणित घातलं तर हे कठीण होत चाललेलं आहे. पण तरीही
सर, कोणत्या जातीच्या आंब्यासाठी सकारात्मक वातावरण आहे? जे आंब्याचे प्रकार आहेत सध्या ह्या वातावरणामध्ये कुठला आंबा जास्त तग धरून राहील, टिकून राहील, बाजारामध्ये त्याच्या किमती चढ उतार हे ते सर्व व्यवस्थितरित्या त्याचा समतोल साधला जाईल आणि लवकरात लवकर कधी हा आंबा चाखता येईल?
आपल्याकडं जर विचार केला तर आपल्याकडं हापूससोबत एक केशरी अशी जात आहे की जी जात आपल्याकडं चांगल्या प्रकारे येऊ शकते आणि बाजारात तिला उत्तम मागणीसुद्धा आहे. आणि तुलनात्मक हापूसपेक्षा केशरला पिकवणं अडचणीचं कमी आहे, म्हणजे उत्पादन घेणं कमी अडचणीचं आहे. आणि तशी त्यांना मोहर येणं वगैरे पण दरवर्षी मोहर येऊ शकतो, उत्पादनसुद्धा थोडंसं जास्त आहे. पण तरीसुद्धा हापूस हा हापूस आहे, केशर हा केशर आहे. पण हापूस जोडीला आपल्याकडं आपण केशरचाही विचार करू शकतो, आपण राजापुरीचाही विचार करू शकतो, ती लोणच्यासाठी जी व्हरायटी आहे, कैरीसाठी तोतापुरीचाही विचार करू शकतो. ह्यासुद्धा व्हरायटी आपल्याकडे चांगल्या प्रकारे येत असतात. पण बाकीच्या जातींना आपल्याकडं जरी आपण पिकू शकलो, कुठल्याही हापूसची जात, आंब्याची जात आपण आपल्याकडे पिकू शकतो, तशी अडचण काही नाही. पण त्याला विक्रीसाठी आपल्याला म्हणजे तसं वातावरण पाहिजे किंवा त्या विक्री करणं जमलं पाहिजे. आपल्याकडे पायरी उत्तम होते आणि पायरीला मार्केटमध्ये खूप जास्त मागणीसुद्धा आहे. फक्त पायरीचा आंबा टिकाऊ कमी असल्यामुळं पायरीचं उत्पादन घटत चाललेलं आहे.
एकूणच आपण बघतोय की आपल्यासोबत या ठिकाणी आंबा बागायतदार असतील किंवा कोकणातील आंबा उत्पादक शेतकऱ्यांपुढे ज्यांचं मार्गदर्शन महत्त्वाचं लाभतं असे डॉक्टर संदेश पाटील आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर होते. आणि एकूणच फळांचा राजा म्हणून जगमान्य ओळख असलेल्या हा हापूस आंबा जो कोकणाचा आहे, ज्याची चव चाखण्यासाठी सारेजण आतुरतेनं वाट बघतायत की आंबा बाजारात कधी दाखल होईल. परंतु यावर्षी हा आंबा जो आहे तो खाण्यासाठी, त्याची चव चाखण्यासाठी सर्व खवय्यांना, आंबा प्रेमींना प्रतीक्षा करावी लागणार आहे. नेमकी त्याची कारणं काय आहेत हे संदेश पाटील यांनी मॅक्स महाराष्ट्रावर अत्यंत अभ्यासपूर्ण मांडलेले आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.